नायलॉन मांजाने जखमी होण्याची घटना अजूनही सुरू सुरूच असून पतीसह दुचाकीवरून जाणाऱ्या एका महिलेला गळा एका महिलेचा गळा कापला गेली. घटना रविवारी सायंकाळी मोंढा नाका उड्डाणपूल परिसरात घडली.
जखमी महिलेचे नाव विजया संजय पाटील, राहणार म्हाडा कॉलनी एन टू आहे. त्या पतीसह रविवारी सायंकाळी दुचाकीवरून क्रांती चौकडे जात होत्या. मोंढा नाका परिसरात अचानक मांजाने विजया यांचा गळा कापला. त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मांजामुळे गळ्याची गंभीर जखम झाली होती आणि त्या गळ्याच्या छोट्या रक्तवाहिनीच्या देखील कापल्या गेल्या. शस्त्रक्रिया करण्यात आली, ज्यात चाळीस टाके घालण्यात आले आणि रक्ताची एक पिशवीही द्यावी लागली. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर निलेश तायडे यांनी ही शस्त्रक्रिया केली. विजया दुचाकीच्या पाठीमागे बसलेल्या होत्या आणि दुचाकी चालताना समोर अचानक मांजा आल्यानं त्या जखमी झाल्या. संजय पाटील, जखमी महिलेचे पती म्हणाले, माझ्या हाताच्या बोटालाही मांजामुळे जखम झाली. सोमवारी सायंकाळी टीव्ही सेंटर चौक परिसरात एका एकोणीस वर्षीय तरुणाचा गळ्यापासून मानेपर्यंत भाग मांजामुळे कापला गेला. त्याला पस्तीस टाके घालावे लागले. जखमी तरुणाचे नाव शेख फरदीन, राहणार दौलताबाद असं आहे. कामानिमित्त शेख फरदीन दुचाकीवर टीव्ही सेंटरवर आला होता. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.